मला तुम्ही सांगा जल जीवन ची जी इथं कामं चालले का सुप्रियाताईंनी त्याचा पाठपुरावा केला होता आणि या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी महाविकास आघाडीच्या काळामध्ये आला होता जल जीवन ची जी, कामं कुणी घेतलीत कुणी अरे म्हणजे जे जे काम आलं त्याच्यावर जर वीस वीस पंचवीस पंचवीस टक्के जर तिथं कमिशन घेतलं जात असेल तर ह्याला विकास म्हणतात का मग जर काही लोक का फक्त मोठी होत असतील आणि तुम्हाला जो फोन येतो साहेबांच्या कार्यक्रमाला जाऊ नका सुप्रिया ताईंच्या कार्यक्रमाला जाऊ नका हा फोन कोण करत कोण करतो तुम्ही मला सांगा मलिदा गँग करते ना अशा पद्धतीने ठराविक लोकांनाच तुम्ही मोठं करणार असाल तर हे लोकांना कसं पटेल वेगळ्या वेगळ्या गावामध्ये तुम्ही जाता गरीब लोकांना एकत्रित आणता आणि मंदिरामध्ये शपथ घ्यायला लावता आणि शब्द त्यांनी कशासाठी घ्यायचा तुम्ही मलिता गांगला मोठा कराल म्हणून त्यांनी सत्ता घ्यायचा का अरे काय चाललंय या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला सांगतो हे योग्य नाही